रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. बेणसे सिध्दार्थ नगरात रमाई महिला मंडळाच्या वतीने समाजरत्नांचा सत्कार, गुणवंत विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांनाही गौरवलं. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील बेणसे सिध्दार्थ नगर इथल्या नालंदा बुद्धविहारात नुकतंच रमाई महिला मंडळ यांच्या वतीने अतिशय नियोजनबद्ध आणि सर्वांगसुंदर अशा सत्कार समारोह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी राज्यस्तरावरील समाजरत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल चंद्रकांत अडसुळे, शेखर भगत यांना तर राज्यस्तरीय उत्कृष्ट पत्रकार पुरस्कार मिळाल्याबद्दल पत्रकार धम्मशील सावंत यांना शाल, पुष्पगुच्छ आणि लेखणी भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी गुणवंत विद्यार्थी तसंच आंबेडकरी आणि धम्म चळवळीतील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांचा देखील सत्कार करण्यात आला. यावेळी आदित्य भगत यांनी देखील समाजरत्नांचा भेटवस्तू देऊन सत्कार केला. या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आरती दीपक भगत यांनी भूषवलं, तर प्रास्ताविक मंडळाच्या अध्यक्षा ममता शेखर भगत यांनी केलं, तर सूत्रसंचालन सोनाली अनिल शिंदे आणि पूजा अमित अडसुळे यांनी केलं. कार्यक्रमात समाजरत्न पुरस्कार प्राप्त चंद्रकांत अडसुळे म्हणाले की आम्ही करत असलेल्या समाजकार्याची दखल तालुका, जिल्हा आणि राज्य पातळीवर घेतली जाते. त्यातच आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि शुभेच्छांनी आम्हाला समाजकार्य करण्यास प्रोत्साहन मिळतंय. आपण केलेल्या या विशेष सत्काराने आमचा ऊर भरून आला असून आम्हाला समाजासाठी यापुढेही अधिक जोमाने काम करता येईल, असंही अडसुळे म्हणाले. यावेळी शेखर भगत यांनीही रमाई महिला मंडळाकडून झालेल्या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली, तसंच मंडळाला वेळोवेळी आवश्यक ते सहकार्य करू असंही आश्वासित केलं. यावेळी बोलताना सत्कारमूर्ती पत्रकार धम्मशील सावंत म्हणाले की गावाने, समाज बांधवांनी मला सत्काररूपी दिलेले आशीर्वाद आणि शुभेच्छा कायम हृदयात राहतील. या सन्मानाने माझे गावातील प्रत्येक समाज बांधवाशी अधिक ऋण घट्ट झाले असून समाजाप्रती आपुलकी, प्रेम, जिव्हाळा अधिक वृद्धिंगत झालाय. माझ्या गावाने केलेला हा सत्कार मला आंतरराष्ट्रीय स्तरावरील सत्कार असल्याचा आनंद देत असून मी सर्वांचे आभार व्यक्त करत आहे. या सत्काराने बुद्ध, कबीर, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या परिवर्तनवादी, वैचारिक, लढाऊ, क्रांतिकारी चळवळीला अधिक गतिमान करण्यासाठी मला बळ मिळालंय. तर समाजावर होणारे अन्याय, अत्याचाराविरोधात लढण्यास स्फूर्ती तर न्याय हक्कांसाठी झटण्यास मोठी प्रेरणा मिळाली आहे, असंही धम्मशील सावंत म्हणाले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी रमाई महिला मंडळ बेणसे सिद्धार्थनगरच्या सर्व पदाधिकारी आणि सभासदांनी खूप मेहनत घेतली.